ते खाल्लं धरून झालं का? सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी आहे आता मेहकर तालुका क्रीडा संकुलावर, म्हणजे जे खंडाळा गाव आहे आपले तिथं तालुका क्रीडा संकुल आहे आणि शाळेच्या स्पर्धा चालू आहे या ठिकाणी, धावण्याच्या काही शर्यती येतात आणि सरकारी म्हणजे शासकीय कार्यक्रम आहे हो. आणि सर्व शाळा ज्या आहेत मेहकर तालुक्यातील, शहरातील असतील, ग्रामीण भागातील असतील, या ठिकाणी खेळ म्हणजे क्रीडा चालू आहे विद्यार्थ्यांची. आणि विद्यार्थ्यांसाठी काही सुविधा आहे का या ठिकाणी आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. क्रीडा संकुल बांधलेले, हॉल वगैरे थोडेफार आहेत या ठिकाणी, पण बसण्यासाठी कुठेही व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, काही मंडप एखादा सावलीसाठी इथं काहीच व्यवस्था शिक्षण विभागाकडून करण्यात आलेली आपल्याला काही दिसत नाही. आपण पाहत आहे विद्यार्थी उन्हामध्ये बसलेत, आपल्या समोर पाहू शकता तुम्ही. आता विद्यार्थी दाखवतो मी तुम्हाला एकदा, उन्हामध्ये बसले ते आणि कोणती सुविधा शिक्षण विभागाकडून या ठिकाणी करण्यात आल्याचे आपल्याला काही दिसत नाही. हे विद्यार्थी पाहू शकता तुम्ही उन्हामध्ये बसले, ते डबे बी उन्हामध्ये खाल्ले आहे ना. विद्यार्थी दाखव एकदा, ते उन्हामध्ये बसलेले, ते विद्यार्थी बसलेत उन्हामध्ये. ते रनिंगच्या स्पर्धा येतात त्याच्या, मात्र कोणती सुविधा इकडचा घे, इकडचा हे खाली बसले. शिक्षण विभागाच्या वतीनं या ठिकाणी कोणतीच व्यवस्था करण्यात आलेली काही दिसत नाही आपल्याला. आणि हे विद्यार्थी उन्हामध्ये बसलेले पाहू शकता तुम्ही. हे सर्व शिक्षक बसलेले आहेत, आपण त्यांना विचारून घ्या थोडंफार एकदा. आणि एवढ्या मोठ्या क्रीडा स्पर्धा उपस्थित केल्या असताना या ठिकाणी कोणती सुविधा उपलब्ध नाहीये. गुरुजी बोलता का दोन शब्द?
हा, बोलतो ना,
काय स्पर्धा वगैरे काय येतात काय नाही येतात?
बोलू शकतो.
काय नाव आपलं?
माधव भामदास अवचार, भारतीय ज्ञानपीठ मेहकर. तर आज तालुकास्तरीय मैदानी स्पर्धा आहेत आणि यामध्ये अंडर 14, अंडर 17 आणि अंडर 19 बॉईज या मुलांच्या आज तालुका क्रीडा स्पर्धा आहेत मैदानी. तर या ठिकाणी आता सुरुवातीला उन्हाच्या प्रॉब्लेममुळं सध्याला 3000 मीटर रनिंगच्या स्पर्धा सुरू आहेत. त्याच्यानंतर 5000 मीटर वॉकिंग म्हणजे चालणे ह्या स्पर्धा होणार आहेत.
शिक्षण विभाग किंवा क्रीडा विभाग जो आहे त्यांच्याकडून काही व्यवस्था दिसून नाही राहिली इथं काही.
ते आता या ठिकाणी
कारण मंडप असायला पाहिजे, पाण्याची व्यवस्था असायला पाहिजे, पोरं बाजूला बसले.
नाही, पाणी आता तर आताच आणलं त्यांनी मुलांसाठी आणि परत येऊ राहिलं पाठीमागू. आणि मंडपचा प्रॉब्लेम असा आहे की आज सकाळी पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे स्पर्धा होतात किंवा नाही याचीच गॅरंटी नव्हती.
पण अजून बी व्यवस्था करायला पाहिजे ना त्यांनी आता.
नाही, पण ऐन वेळेवर कसं आता प्रॉब्लेम येऊ शकतो ना का आता.
पण त्यांना अगोदर माहित नव्हतं का इथं कार्यक्रम आहेत म्हणून?
नाही, ते आहे समजा, पण याच्या आधी सुद्धा मैदानी स्पर्धाचं आयोजन करण्यात आलं होतं.
क्रीडा संकुलाचं किंवा शिक्षण विभागाचं नियोजनाचा अभाव आहे हे तुम्हाला मान्य करावंच लागेल.
तुम्ही त्या क्षेत्रात असल्यामुळे तुम्हाला काही बोलता येऊ नाही राहिलं, हे मला बी समजू शकते काही गोष्टी.
नाही. नाही नाही, बोलायचा विषय नाही.
पण विद्यार्थ्यांची कोणतीही या ठिकाणी सोय नाहीये.
नाही
त्यांना बसण्यासाठी व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, कपडे बदलण्यासाठी हॉल उघडे करून देऊन नाही राहिले, ते काहीच नियोजन नाही इथं. ठीक आहे, तुम्ही बोलले तुमच्याबद्दल राहू द्या.
नाही.
शिक्षक त्यांच्या पद्धतीने बोलले ते, पण या ठिकाणी कोणतीच व्यवस्था नाही आहे.
आम्ही सांगतो सर.
त्याच्यात आवाज नाही येणार कोणाचाच काही. काही व्यवस्था आहे का इथं?
नाही
सर, व्यवस्था तर इतकी नाहीये, पण इथं पाणी भेटते, पाणी भेटते सगळ्याला, पाणी पितात सगळे पोरं, पाण्याची सोय इतकं तरी चांगले.
जरा, पण पाणी भेटते. पाण्याची सुविधा आहे.
बाकीचा उन्हा गिन्हात काही आता?
बाकीचं उन्हा गिन्हात काही नाही, मग आत बसून नाही, बाकी काही नाही, बाकी काही नाही, काही नाही बाकी.
उन्हात बिनाचं काही नाही. बाकी मेडिकल गिडिकल काहीच नाही. झेंडूबाम गिंडूबाम काही नाही. मेडिकल बी नाही सर.
तितकं तरी पाहिजे होतं, आमचं म्हणणं आहे ते.
सर, आमचा
आमचं म्हणणं ते तितकं तरी लागलं की कोणाला ते सेवा तरी पाहिजे होती काही ना काही असं. हो.
हो, विचारतो. चला चला चला.
इथे नाश्ता पाण्याची सोय पाहिजे होती. आम्हाला
ये इकडे तुम्ही. इथं विद्यार्थ्यांसाठी कोणतीच व्यवस्था नाही आहे. इथं चेंजिंग हॉल नाही म्हणतात, संडासला जायची व्यवस्था नाही आणि एखादा मुलगा पडला गिडला समजा खेळताना, पाणी नाही का प्यायला?
पाणी प्यायला नाही, पाण्याची व्यवस्था नाही सर.
पाण्याची व्यवस्था नाही इथे.
इथं संडासला जायला व्यवस्था नाही, इथं मुतायची व्यवस्था नाही.
इथं व्यवस्था काहीच नाही.
बाजूला तर बदल. चला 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 चला, सांगतो चला
पाणी पण नाही. पाणी नाही प्यायला, पाणी नाही.
सांगतो सांगतो. अरे बस झालं ना
आंदोलन आंदोलन. आम्हाला मुताला जागा नाही, हगायला पाणी नाही.
गजू यार इकडं. नियोजनाचा अभाव आहे. तालुका क्रीडा संकुल आणि शिक्षण विभागाच्या वतीने कोणते नियोजन या ठिकाणी राहिलेलं नाही. पाण्याची व्यवस्था बी पाहिजे तशी नाही, मंडप बी नाही उन्हासाठी या ठिकाणी. उन्हात म्हणजे मुलं हिंडत आहे आणि एखादं पडलं गिडलं समजा या ठिकाणी तर कोणतंच नियोजन या ठिकाणी दिसून येत नाही आपल्याला. आणि ग्रामीण भागातील शहरातील विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. हा बोल ना, काय अडचण नाही.
काही प्रश्न तुमचा?
काही व्यवस्था आहे का इथं काही?
हो, व्यवस्था चांगली आहे. पाणी मिळते आता थोड्या वेळात पाण्याची सुविधा इथं होईल.
मंडप गिंडप कुठे तुम्हाला सावली गिवली कुठे आहे?
नाही, मंडप गिंडप काहीच नाही इथं. त्या मंडपची सुविधा नाही इथं, फक्त उभे राहू देतात. आपलं आपण करायचं काय?
कपडे गिपडे बदलायचं काही जागा?
नाही, काहीच जागा नाही. झाडाखाली मागे जा आणि लपून बदला.
मग कशाची सुविधा आहे म्हणतो तू? सुविधा आहे कशाची?
फक्त पाण्याची सुविधा आहे भेटली तर.
बरं. डबे गिबे कुठं खाल्ले तुम्ही मग आता?
नाही, घरूनच जाणार आता.
झाडाखाली, तिकडे
आपण कुठं झाडाखाली म्हणजे कुठं?
झाडाखाली.
झाडाखाली डबे खाणार.
झाडाखाली डब्बे खाल्ले त्याने इथं आणि सावलीची व्यवस्था नाही, मंडप नाही. एखादा विद्यार्थी जर खेळताना पडला तर कुठं लागला गेला तर दवाखाना किंवा मेडिकलची सुद्धा व्यवस्था नाही. क्रीडा संकुल असेल किंवा शिक्षण विभाग असेल, पूर्णपणे दुर्लक्ष केलेले या ठिकाणी आणि निव्वळ भीती मोठमोठ्या बांधून ठेवलेल्या आहेत. कोणी म्हणते कोटी रुपये खर्च केलाय, कोणी म्हणते लाखो रुपये खर्च केले आणि आम्ही विद्यार्थ्यांना या ठिकाणी सुविधा देतो. मात्र प्रत्यक्षात या ठिकाणी कोणतीही सुविधा या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिसून येत नाही आपल्याला. आणि कपडे सुद्धा झाडाखाली बदला लागलेत विद्यार्थ्यांनी सांगितलंय. आणि आज मुलांची स्पर्धा आहे, उद्या मुलींची राहणार आहे. जर मुलांचीच ही जर परिस्थिती असेल तर उद्या मुलींची काय राहणार आहे? दयनीय परिस्थिती आहे. शिक्षण विभाग असेल, क्रीडा विभाग असेल, कोणतीच सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली नाही. आणि मुलं झाडाच्या बाजूला कपडे बदलतात, यापेक्षा दयनीय अवस्था काय असेल? म्हणजे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी सुविधा केल्या, कोटी रुपये विकासासाठी दिले, भीती बांधून ठेवलेली आहे, फक्त भीती, दुसरं काहीच व्यवस्था या ठिकाणी दिसून आलेली नाही आपल्याला. क्रीडा संकुल आणि हे तालुका क्रीडा अधिकारी कोण आहेत हे त्यांच्याकडे 2-4 चार्ज येतं, त्याच्यामुळे ते काय या ठिकाणी राहत नाही. पण एखादा 1-2 कर्मचारी सुद्धा या ठिकाणी राहायला पाहिजे होता आज या ठिकाणी. आणि उद्या सुद्धा स्पर्धा येतात. अतिशय दयनीय परिस्थिती आहे विद्यार्थ्यांची. खेड्यापाड्यातून आले काही विद्यार्थी उन्हामध्येच बसलेले येतात, डब्बे बी उन्हामध्येच खाल्ले त्यानं, कपडे बी झाडाखाली बदलतात. म्हणजे कोणतंच नियोजन या ठिकाणी क्रीडा विभाग आणि शिक्षण विभागाचं दिसून येत नाही.
ते पहिलं आलं
रनिंग मध्ये
रनिंग मध्ये का?
3000 मीटर, 3000.
हा.
बर, काय नाव तुझं?
विनायक मोहन मगर.
शाळा?
जळगाव.
बर, रनिंग मध्ये पहिला आला का?
हा.
किती किती अंतर होतं ते?
3000 मीटर.
3000 मीटर. बरं. काही सुविधा आहे का इथं क्रीडा विभागाकडून? काही सुविधा दिसून नाही राहिली?
नाही सर, काहीच.
नाही, आहे ना उन्हाची. हा, बाकी काय?
उन्हाची, बाकी काय नाही दिसत नाही आहे का नाही?
बाकी ते कॅन वाटतं त्या बी कुठून
हो हो,
दोन कॅन बस.
दोन कॅन.
मग आमची असं निमंत्रण की त्याला
बरं, बाकी काही नाही.
नाही, त्याला सुविधा करा म्हणून.
सुविधा करा म्हणून काही.
मंडप पाहिजे होता, काही कर्मचारी, काही
हो,
नाही, कर्मचारी घरी
बदल, कपडे बदल आलं पाहिजे.
काही जेवायला गिवायला.
गेले, जेवायला गेले. ते आणणार आहे मंडप घरून. हा, एक एक.
हो, तुमचे सगळं झाल्यावर संध्याकाळी टाकते ते टाकते
हा, सगळे झाले. हा, संध्याकाळी.
पहिला पहिला नंबर येईल आता.
संध्याकाळी. चल.
बोला
हा,
बोला, आम्हाला काही
बर, काही सुविधा आहेत का तुम्हाला?
सुविधा तर इथं काहीच नाहीये, फक्त पाण्याच्या तर दोन कॅन आहेत, बाकी काही सुविधा नाही इथं.
सर ते पण 10 मिनिटात ते पण संपतात.
ते बी विहिरीचं आहे का आरोच आहे समजत नाही.
ते समजत नाही, गरम पाणी झालेलं आहे ते पण.
आहे का नाही?
इथं बाकी काही सुविधा उपलब्ध नाही जास्त.
ठीक आहे, जा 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 पोरं जा.
पाणी नाही, पाणी नाही, काहीच नाही. पाणी नाही तर 10 मिनिटात संपतात.
चला चला चला, हो चला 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 चला
इथं आम्हाला नाश्ता जरी पाहिजे तर खूप भूक लागली. ते पाणी कुठं कारण आम्हाला काहीच माहित नाही ते कुठं
इथे संध्याकाळून लग्न आहे, याच्यामुळे
बर, ठीक आहे, जा. अरे जा आता.
पाणी एकदा प्यायला पाणी
नाही नाही, बस झाला आता, जा जा, बंद झाला ते, बंद झाला आता, जा. नाही नाही, जा आता, जा जा आता जा.
उभं करून खाली.
त्याच्यावर डोक्यात पडावं अशी कंडिशन आहे. कारण मी माझ्या मोठ्या मुलाला घेऊन रोज स्पर्धेला यायचो ना, इथं प्रॅक्टिसला यायचो ना, तर शेवटी एक दिवस आम्ही अंतर काढून बाजूला ठेवलं.
ते बंद असलेले हाल दाखवतो मी एकदा विद्यार्थ्यांसाठी.
हे पण सर बंद हॉल आहे.
हो हो हो, पहिले आवाज बंद झाला होता, त्याच्यामुळे डबल चालू केला आपण आता. आणि चाल ये, ये, काय अडचण नाही आला, चालतो. डबल चालू केलं. हे पाहू शकता तुम्ही पुढं विद्यार्थी वगैरे उन्हामध्येच बसलेले आहे. काही नियोजन नाही. क्रीडा संकुल असेल, क्रीडा अधिकारी असेल किंवा शिक्षण विभाग असेल, काही नियोजन नाही. आणि कोणी जर या ठिकाणी पडलं किंवा काही लागलं तर त्यांच्यासाठी सुद्धा काहीच व्यवस्था या ठिकाणी दिसून येत नाही आपल्याला. आणि शौचालय, संडास वगैरे मुलांना जायचं असेल तर ते सुद्धा पाणी नाही. सगळे हॉल बंद आहेत. ते बंद असलेले हॉल तुम्हाला दाखवतो मी. म्हणजे एवढ्याल्या भीती, हे पोरं बोलणं का म्हणतात आता, एवढ्याल्या भीती नुसत्या बांधून ठेवलेल्या आहेत ना. जर विद्यार्थ्यांसाठी जर अशी सुविधा उपलब्ध होत नसेल तर या क्रीडा संकुलाचा उपयोग काय? दोन कॅनी फक्त पाण्याच्या भरून आणून ठेवल्या म्हणतात ते, आणि ते काय विहिरीचं पाणी आहे का बोरचं आहे का आरोचं आहे ते काही तळाला मिळणार नाही त्याचं. आणि विद्यार्थी कपडे झाडाखाली बदलतात. त्यांनी सांगितले की झाडाच्या आडून जातो आम्ही, कपडे बदलतो. ते शौचालय दिसतंय आपल्याला, त्याला बी कुलूप दिसतंय तिकडे पहा. म्हणजे विद्यार्थ्यांना बसायचं कुठे या ठिकाणी? किती दयनीय परिस्थिती पहा तुम्ही इथं. ते नुसते शेव बांधून हे फक्त बंद ठेवलेले आहेत. विद्यार्थ्यांना हॉल वगैरे उघडलेले नाही. ते बाहेरच विद्यार्थी पाणी प्यायला लागले, डबे खायला लागले आणि बाहेरच कपडे बदलायला लागले. हे पहा, हे कपडे बाहेरच बदलायला लागले विद्यार्थी. हे पहा, हे बाहेरच कपडे बदलून राहिले. हे पहा, हे कुलूप आहे बिलकुल. हे पहा, हे कुलूप आहे हॉलला, हे कोण आहे, हे हॉलला कुलूप दिसतंय तुम्हाला पहा. हे कशासाठी बांधून ठेवले तेच काही समजून नाही राहिलं. हे नुसते भीती बांधून हे करून ठेवलं तर विद्यार्थ्याच्या कामीच नाही हे. मग हे बांधून कशासाठी ठेवलं या लोकांनी, हे काही समजून नाही राहिलं हे. पण बिकट परिस्थिती आहे सध्या इथं. क्रीडा तालुका अधिकारी असेल किंवा इतर कर्मचारी असेल किंवा शिक्षण विभाग असेल, अरे अडून कोण, आणि दयनीय अवस्था या ठिकाणी. विद्यार्थी उन्हामध्येच येतं. तरी जे शिक्षण विभाग बुलढाणा असेल किंवा मेहकर असेल किंवा पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी असेल, त्यांनी या ठिकाणी व्यवस्था करून द्यावी. विद्यार्थ्यांना एक मंडप, पाण्याची चांगली व्यवस्था आणि काही मेडिकल वगैरे, म्हणजे कोणाला लागलं रनिंग वगैरे धावताना जर पडलं कोणी लागलं इकडं तर त्यांना सुद्धा या ठिकाणी व्यवस्था करून द्यावी.
तिसरा नंबर आलाय तिसरा क्रमांकावर आलेले आहेत.
बर, ठीक आहे, ठीक आहे.
आम्हाला बोलू द्या एकदा काही.
धावण्याच्या शर्यती चालू आहेत. हा,
सोबतच तू.
बोलायचं का?
हा सर, इथं मेडिकलची सुविधा सर, इथं मेडिकलची सुविधा बी नाही सर. कोणाला लागलं गिगलं किंवा चक्कर गिक्कर आली तर हां
काही इथं जवळपास कॅन्टीन सुद्धा नाही, एखाद्याला भूक गीक लागली तर.
सुविधा कशाचीच नाही सर इथं. मेडिकल, पुन्हा मेडिकलची आवश्यकता आहे सर इथं, तर त्यांनी करावं तितकं काम सर.
वा विद्यार्थ्याची मागणी तुम्ही कळकळीने विनंती करतात ते की मेडिकल नाही आणि काही सुविधा नाही. तर तालुका क्रीडा संकुला या ठिकाणी शिक्षण विभागाकडून, शाळेकडून, तालुका क्रीडा विभागाकडून स्पर्धा ठेवण्यात आलेल्या आहेत. मात्र कोणतीच सुविधा या ठिकाणी दिसून येत नाही. उन्हामध्ये विद्यार्थी फिरत आहेत. पाण्याची बी पाहिजे तशी काही व्यवस्था नाही, मंडपची व्यवस्था नाही आणि हॉल जे आहे तर ते बांधून म्हणजे कुलूप लावून ठेवलेले आहे. त्याला नियोजनाचा पूर्णपणे अभाव आहे. तरी वरिष्ठांनी याकडे लक्ष आणि उद्या विदर्भ सत्यजित हे टोपीवर आणि उद्या मुलींची स्पर्धा आहे. जर मुलांचीच ही अशी परिस्थिती असेल तर उद्या काय सुविधा राहतील? बिकट परिस्थिती आहे. तरी आपण जास्तीत जास्त बातमी शेअर करावी. बुलढाणा जे शिक्षण अधिकारी असेल किंवा ते क्रीडा अधिकारी असेल, ज्या विभागाकडे हा कारभार असेल त्यांच्याकडे बातमी पाठवण्याचा प्रयत्न करा आणि या विद्यार्थ्यांना या ठिकाणी सुविधा मिळाली पाहिजेत अशी काहीतरी व्यवस्था सर्वांनी आपापल्या परीने करावी. विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. ऊन आहे सध्या आणि उन्हामध्ये विद्यार्थी फिरताना, डबे खाताना या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. हे सर्व उन्हामध्ये चालू आहे सर्व. नमस्कार नमस्कार. काय बोलता दोन शब्द? बरोबर, ठीक आहे, ठीक ठीक आहे मंडळी, तुम्ही बातमी जास्तीत जास्त शेअर करून जिल्हाधिकारी किंवा जे काय यांचे विभाग असेल त्याची जिल्हा क्रीडा अधिकारी, शिक्षण विभाग यांच्यापर्यंत पाठवा आणि इथं विद्यार्थ्यांसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी प्रत्येकाने करावी. जय महाराष्ट्र.